उद्धव ठाकरे यांच्यासोबत जर राहिलो तर या जन्मात तर सोडा, पुढच्या दहा जन्मात सुद्धा मंत्रिपद हे आपल्याला भेटणार नाही. मात्र एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलो तर मंत्रिपद तर हमखासच मिळेल, पण निधी सुद्धा झपाटून मिळणार असं वक्तव्य करून उद्धव ठाकरे यांची लायकी काढणाऱ्या आमदाराला उद्धव ठाकरे यांनी जबरदस्त दिला. एकनाथ शिंदे सोबत गेलेले आमदार आणि त्या आमदाराचं नाव आहे भरत शेठ गोगावले. भरत शेठ गोगावले यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत असताना असं सांगितलं होतं की उद्धव ठाकरे यांनी पक्ष सांभाळावा, पक्ष सांभाळणं हे उद्धव ठाकरे यांना जमतं, मात्र मंत्रिपद किंवा मुख्यमंत्रीपद सांभाळणं हे ठाकरेंच्या अवकातीमध्ये नाही आणि त्यामुळं कुठेतरी घरी बसून आणि फेसबुक लाईव्ह करून मुख्यमंत्रीपद हे सांभाळता येत नाही. इकडं अजितदादा आमचा काटा काढत होते, आम्ही वारंवार उद्धव साहेबांना हे सांगायचं तरी उद्धव साहेब मात्र ऐकण्याच्या काही मनस्थितीमध्येच नव्हते. तिकडं अजितदादा धडाधड निधी हे आपल्या आमदारांच्या झोळीत टाकत होते. असं म्हणून आता अजितदादा यांच्या सोबतच हे आमदार यांना आता कारभार करावा लागतोय. मात्र वर्ष झालं, दोन वर्ष जरी झालं तरी या आमदाराला मात्र मंत्रीपद हे काही भेटलेलं नाहीये. या आमदाराने ठाकरे यांच्यावर टीका करत असताना असंही सांगितलं होतं की या रायगड जिल्ह्यामध्ये तीन ते चार आमदार हे उद्धव ठाकरे गटाचे आहेत, हे उद्धव ठाकरे यांना कळायला पाहिजे. मात्र तीन ते चार आमदार आपल्या पक्षाचे असताना सर्वाधिक ताकद शिवसेनेचे असताना सुद्धा मुख्यमंत्री पदावर बसलेल्या या साहेबांना म्हणजे उद्धव ठाकरे यांना साधा पालकमंत्री पद आपल्याकडे घ्या म्हणून तीन ते चार वेळेस त्यांच्याकडे गेलो, विनंती केली, विनवणी केली, तरी ऐकलं नाही. मग बाकीच्या आमदारांना सोबत घेऊन गेलो, वाटलं साहेबावर थोडासा प्रभाव पडेल, मात्र साहेब साहेब हे पूर्णपणे शरद पवार यांच्या अंडरमध्ये गेले होते. त्यांना आपला पक्ष खड्ड्यात जातोय, शरद पवार हे आपला पक्ष बुडवतायत हे वारंवार सांगितलं तरी ते काय ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते. असं असताना आम्ही रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडे घ्या असं सांगितलं. कोण कुठली ती सुनील तटकरे याची पोरगी, तीस पस्तीस वर्ष काय त्याचं वय नाहीये, पहिल्यांदा विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाते काय, निवडून येते काय, त्याला मंत्रीपद भेटतं काय आणि रायगड जिल्ह्यासारख्या मोठ्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटतं काय, आणि हे सगळं घडत असताना आम्ही मात्र तिच्या अंडरमध्ये काम करावं, तिनं बैठक बोलवली असता तिच्या बैठकीला आम्ही जावं. मग एवढी ताकद असताना आणि मुख्यमंत्री पदावर साहेब बसले असताना या पक्षाचा उपयोग काय? आणि यावरूनच आम्ही असं सांगायचो की उद्धव ठाकरे यांच्या या सगळ्या आवाक्या बाहेर आहे, मुख्यमंत्री पद वगैरे हे त्यांनी डोक्यातून काढून टाकलं. झालं. एवढी टीका केल्यानंतर उद्धव ठाकरे यांना त्या आमदाराचा बंदोबस्त करणं हे तर क्रमप्राप्त होतं. मात्र या टीकेला उद्धव ठाकरे यांनी कुठलीही सनसनीत, झणझणीत आणि टोकाची प्रतिक्रिया दिली नाही किंवा वाद वाढवला नाही. मात्र या आमदाराला जर पाडायचं असेल तर एक तगडा उमेदवार त्यांच्या समोर हवा हे उद्धव ठाकरे यांच्या बरोबर लक्षात होतं.
भरतशेठ गोगावले हे दोन तीन वेळेस ज्या आमदाराला हरवून आले त्या आमदारांचं नाव होतं माणिकराव जगताप. माणिकराव जगताप हे काँग्रेसचे आमदार होते. मात्र कोरोनाच्या काळामध्ये त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मात्र त्यानंतर या आमदारांना इतक्या टोकाच्या टीका आपल्यावर केलेल्या आहेत, या आमदाराला पाडावं तर लागणारच आहे. हे हेरूनच माणिकराव जगताप जे काँग्रेसचे आमदार होते त्यांची कन्या त्याला आपल्या पक्षामध्ये घेतलं पाहिजे हा विचार उद्धव ठाकरे यांनी मांडला. आता स्नेहल माणिकराव जगताप या त्या ठिकाणी महाडच्या त्यावेळेस नगराध्यक्ष होत्या आणि त्यांच्या कार्याने उद्धव ठाकरे हे प्रभावित झाले होते. कारण असं म्हटलं जातं की स्नेहल जगताप यांचे जे वडील होते माणिकराव जगताप यांचा ज्यावेळेस मृत्यू झाला, मृत्यूच्या अगदी दुसऱ्या दिवशीच महाडमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि त्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी एक नगराध्यक्ष म्हणून स्नेहल माणिकराव जगताप या दोन दिवसापूर्वी आपल्या वडिलांचा मृत्यू झाल्यानंतर सुद्धा त्या शहरामध्ये फिरत होत्या, अडीअडचणी त्या ठिकाणी जाणून घेत होत्या आणि त्यामुळं स्नेहल माणिकराव जगताप या एकदम परफेक्ट ऑप्शन आपल्याला ठरतील, त्यामुळे त्यांना आपल्या पक्षामध्ये आणलं पाहिजे असा प्रस्ताव उद्धव ठाकरे यांनी सूचना या रायगड जिल्ह्यामधील त्यांचे जे नेते होते त्यांना मांडला. झालं नंतर बरोबर खेळ झाला आणि स्नेहल माणिकराव जगताप यांना उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर भेटायला बोलावलं. त्या ठिकाणी त्यांच्याशी चर्चा झाली आणि उद्धव ठाकरे यांनी स्नेहल माणिकराव जगताप यांना भरतशेठ गोगावले ज्याविषयी आपण बोलत आहोत त्यांच्या विरोधामध्ये विधानसभा निवडणूक लढवणार का असा प्रश्न विचारला. अर्थातच स्नेहल माणिकराव जगताप यांना सुद्धा आपल्या वडिलांच्या पराभवाचा बदला घ्यायचा होता आणि नगराध्यक्ष म्हणून त्यांनी त्यांच्या कार्याची छाप महाडमध्ये पाडली होती आणि त्या लोकप्रिय सुद्धा होत्या आणि त्यामुळे त्यांनी भरतशेठ गोगावले यांच्यासारख्या मातब्बर आणि दोन तीन वेळेस जिंकून येणाऱ्या उमेदवाराविरोधात आपण महाडमधून ठाकरे गटाकडून विधानसभा निवडणूक लढवण्यास तयार असल्याचं सांगितलंय आणि त्यांच्या कार्याची झलक या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा दिसली. कारण चाळीस हजार पन्नास हजार आसपासच्या विधानसभा मतदारसंघातून सुनील तटकरे यांना लीड भेटत असताना महाडमधून फक्त आणि फक्त दहा हजाराच्या आतमध्ये त्या ठिकाणी स्नेहल माणिकराव जगताप यांनी त्यांना गुंडाळलेलं आहे आणि त्यामुळेच अशी चर्चा सुरू झाली आहे की भरतशेठ गोगावले यांना स्नेहल माणिकराव जगताप या तगड्या फाईट देणार आहेत. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुमचं मत काय आणि भरतशेठ गोगावले विरुद्ध स्नेहल माणिकराव जगताप अशी जर का लढत झाली तर ठाकरे गटाच्या स्नेहल जगताप जिंकतील का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.